गर्भनी बोबाट जगामध्ये, गर्भनी बोबाट जगामध्ये, लटिकेची डोळे दाखविती प्रकार, लटिकेची डोळे दाखवी प्रकार, लटकेची डोळे दाखविती प्रकार, लटकेची डोळे दाखवी प्रकार.
जय हो,
जगामध्ये
जय हो.
लटकेची डोळे दाखवी प्रकार, लटकेची डोळे दाखवी प्रकार, लटकेची डोळे दाखवी प्रकार प्रकार.
अख्ख्या गावातल्या लोकांना फसवलं, वाईट वाटलं नाही, पण ऐका, स्वतःच्या मालकाला, नवऱ्याला फसवायला लागली. कोण? धुंदुली. कोणाला बी फसवा, पण स्वतःच्या मालकाला कधी सुद्धा खोटं बोलायचं नाही. धुंदुलीनं आपल्या नवऱ्याला खोटं बोलले, म्हणले मालक मी सुद्धा आई होणार, तुम्ही सुद्धा बाबा होणार. बघता बघता नऊ महिने नऊ दिवसाचा कालावधी गेला. हिच्या बहिणीला एक लेकरू जन्माला आलं. रात्रीच्या अंधारामध्ये ती धुंदुलीच्या उदरी आणून टाकलं, धनाचं गाठोडं घेतलं आणि गेली आपल्या गावाच्या दिशेनं निघून. बघता बघता ही बातमी माझ्या आत्मदेवाला कळाली, मी सुद्धा बाबा झालो, माझ्या घरी एक मुलगा जन्माला आला. आत्मदेवाला मोठा आनंद वाटायला लागला. ब्राह्मणाला बोलवलेला आहे, सोने चांदी हवा असेल ते दान धर्म करायला लागलेला आहे. आणि दुसरा आत्मदेवाच्या घरी लगेच चमत्कार घडला. ज्या गायी व्यायला तयार नव्हती त्या गायीनं सुद्धा एका लेकराला जन्म दिला आहे. त्या गायीच्या उदरी सुद्धा एक लेकरू जन्माला आलेला आहे. गायीचं लेकरू होतं, लक्षात घ्या, पण त्याचे कान मात्र गायीसारखे होते. कान कशासारखे होते? गायीसारखे होते. आत्मदेवाला मोठा आनंद वाटायला लागला. म्हणले वा, देव एखाद्याला देत नाही तोपर्यंत गायी सुद्धा देत नाही, आणि जेव्हा देतो तेव्हा छप्पड फाड के देता है. भगवान जब देता है तो छप्पड फाड़ कर देता है, आणि जब लेता है तो थप्पड मार कर वापिस लेता है. देवाचा हा दुसरा न्याय. चमत्कार घडला. म्हणले वा, माझ्या घरी सुद्धा संतान जन्माला आली आणि गायीनं सुद्धा एका लेकराला जन्म दिलेला आहे. आत्मदेवाच्या घरी दोन लेकर जन्माला आली. बघता बघता आनंद वाटायला लागलेला आहे. दोन्ही लेकराचा नामकरण विधी सोहळा पार पाडलेला आहे. पण एक दिवस धुंदुली म्हणायला लागली, म्हणले मालक, आईचं नाव जर धुंदुली जर असेल तर मला वाटते आपल्या लेकराचं नाव आपण धुंदुकारी ठेवलं पाहिजे. आत्मदेवाने आपल्या लेकराचं नाव धुंदुलीने आणि आत्मदेवाने आपल्या लेकराचं नाव धुंदुकारी ठेवलेलं आहे. आणि जो गायीचा मुलगा होता, हा गायीचा मुलगा होता, त्याला आपण गो म्हणजे गाय, आणि गायीचा मुलगा होता, कान गायीसारखे होते म्हणून त्या लेकराचं नाव ठेवलेलं असतं गोकर्ण महाराज. एका लेकराचं नाव ठेवलं गोकर्ण आणि दुसऱ्या लेकराचं नाव ठेवलं धुंदुकारी.
बघता बघता दोन्ही लेकर हळूहळू मोठे व्हायला लागले, शाळेमध्ये जायला लागलेले आहे. पण गोकर्ण महाराज मोठे विद्वान पंडित झाले आणि धुंदुकारी हा दुराचारी झाला, चोरटा झालेला, दरोडेखोर बनलेला. ज्यावेळेस हा धुंदुकारी शाळेमध्ये जायचा, शाळेमध्ये गेल्यानंतर या धुंदुकारीने एक दिवस एका मित्राची पेन चोरून आणली. काय चोरून आणली? पेन चोरून आणली. शाळा सुटली, घरी आला. घरी आल्यानंतर आई जवळ पळत पळत गेला, म्हणजे ए आई आई, म्हणजे आज मी शाळेमध्ये गेल्यानंतर मी पेन चोरून आणले. आता आईनं काय करायला पाहिजे होतं? कान पकडून लगेच त्याच्या गालामध्ये एखादी चापट मारायला पाहिजे होतं. पण धुंदुलीनं तसं केलं नाही. म्हणजे आई, मी आज शाळेमधून दुसऱ्या मित्राची पेन चोरून आणली. आई म्हणली वा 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 वा. राजा म्हणले इकडे ये. मांडीवर बसवलं, डोक्यावर हात फिरवला आणि धुंदुली आपल्या धुंदुकारीला म्हणायला लागली, बाळा धुंदुकारी, आज पेन चोरून आणली ना, उद्यापासून अख्खं दप्तरच चोरून घरला घेऊन येत जा. आता आई जर आपल्या लेकराला असं सांगायला लागली, लेकरू कलेक्टर बनल का दरोडेखोर बनल? दरोडेखोर बनल्याशिवाय राहणार नाही. बघता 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 हळूहळू जसा मोठा व्हायला लागला तसा तसा मोठा दरोडेखोर बनलेला आहे. बघता बघता दोन्ही लेकरं मोठे झाले. एक झाला विद्वान पंडित आणि दुसरा मोठा दुराचारी झालेला, पापी झालेला आहे. रोज गावामध्ये जायचा, दरोडा टाकायचा, गावामध्ये गेल्यानंतर तालुक्याला जायचा, दारू प्यायचा, मांसाहार करायचा आणि दारूच्या नशेमध्ये घरी आल्यानंतर माय बापाला जोड्याने मारायचा. कोणाला? जन्मदात्याला, माय बापाला दारूच्या नशेमध्ये जोड्याने मारायचा आहे. एक दिवस धुंदुकारी बाजारामध्ये गेला. जेवढी बापानं कमवलेली कष्टानं प्रॉपर्टी होती तेवढी दारूच्या नशेमध्ये गमावून टाकली. कोण? लेकरा. बरीच लेकर असं असतात की बाप जाद्यानं कमवलेली प्रॉपर्टी दारूच्या नशेमध्ये गमवून टाकतात. धुंदुकारी रोज दारू प्यायचा, दारूच्या नशेमध्ये आपली प्रॉपर्टी हळूहळू सगळी विकायला लागले, घरामधले सगळं धन संपत्ती विकून टाकायला लागला. कशा पायी? दारू पायी. एक दिवस बाजारामध्ये गेला, दारू पेला आणि दारूच्या नशेमध्ये बापाजवळ आला आणि बापाला पैसे मागायला लागला. म्हणले बाबा मला दारू प्यायचे, म्हणले पैसे काढा. बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. म्हणले हे धुंदुकारी, अरे आतापर्यंत जेवढी कष्टानं कमवलेली प्रॉपर्टी होती दारूच्या नशेमध्ये सगळी गमावून टाकली, आता देण्याकरता माझ्याजवळ काही उरलं नाही. बाप मला दारू पिण्याकरता पैसे देत नाही. धुंदुकारीला राग आला, पायातला जोडा काढला आणि बापाच्या अंगावरती मारण्याकरता धावायला लागला. कोणाला? जन्मदात्या बापाला मारण्याकरता अंगावर धावायला लागला. आणि त्यावेळेस बापाच्या डोळ्यामध्ये टच दिशी पाणी आलं. आत्मदेवाला त्यावेळेस पश्चाताप झाला, अरे त्यावेळेस जर साधूचं जर मी ऐकलं असतं तर आज लेकराच्या हातून जोडा खाण्याची बारी माझ्यावर आली नसती. त्यावेळेस जर मी त्या महात्म्याचं ऐकलं असतं तर आज जोड्यानं मार खायची लेकराच्या हातातून आज बारी आली नसती. लक्षात घ्या, ज्या मायबापानं कष्टानं तळ हाताच्या फोडावणे आपल्या लेकराचा सांभाळ केला आणि तीच लेकरं मोठी झाल्यानंतर मायबापाच्या कंबरड्यामध्ये लाथा जर घालत असतील तर त्या मायबापाला जीवनामध्ये काय वाटत असतं? लक्षात घ्या. आत्मदेवाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. आत्मदेवाने विचार केला, आपलं जर लेकरू जर आपल्याला मारण्याकरता जोडा घेऊन जर अंगावर धावत जर असेल तर अशा जगण्याचा काय उपयोग? आत्मदेवाने पुन्हा एकदा ठरवलं, आता जगायचं नाही, आता मरण्याकरता जायचं आहे. राहिलं काय या आयुष्यामध्ये?
आत्मदेव मरण्याकरता आत्महत्या करण्याकरता पुण्यांदा निघाला, पण गोकर्ण महाराजांनी वाट अडवली. म्हणजे ओ बाबा चाललात कुठं? बाप रडायला लागला. म्हणजे अरे बाळा, माझं स्वतःच लेकरू जर मला जर मारत जर असेल तर अशा जगण्याचा काय उपयोग? म्हणजे मरण्याकरता चाललोय. गोकर्ण महाराजांनी दोन्ही हात जोडले आणि आपल्या बापाला उपदेश करायला लागले. ऐका, म्हणजे बाबा, देवाने एवढा कोट्यावधीचा नरदेह आपल्याला आत्महत्या करण्याकरता दिला नाही आहे. देवाने एवढा कोट्यावधीचा नरदेह त्याचं भजन करण्याकरता दिलेला आहे. हा मनुष्य जन्म आपल्याला पुन्हा पुन्हा मिळणार नाही आहे. याच जन्मामध्ये माणूस म्हणून जन्माला आलात, मग संधी मिळाली ना, संधीचं सोनं करता आलं पाहिजे माणसाला. लक्षात घ्या, हा मनुष्य जन्म आपल्याला पुन्हा पुन्हा मिळणार नाही आहे. जसं पाण्यावर आलेला बुडबुडा कधी फुटून जाईल सांगता येणार नाही आहे, तसं जन्म मिळाला या देहामधून प्राण कधी निघून जाईल सांगता येणार नाही आहे. आमचे गुरुजी आम्हाला एक भजन सांगायचे, मोठं गोड आहे, सगळ्यांनी टाळीनी टाळी वाजून या भजनाचा आनंद घ्यायचा. ऐका माणसाचं जीवन कसं आहे. गोकर्ण महाराज आपल्या बापाला उपदेश करतात, म्हणजे बाबा ऐका, माणसाचा जन्म कसा आहे, आत्महत्या करू नका, म्हणजे भजन करा. मनुष्य जन्म अनमोल रे,
मनुष्य जन्म अनमोल रे,
इस मिट्टी में ना रोल रे,
मिट्टी में ना रोल रे.
अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं.
जय हो श्रीराम. हरिओम. ऐका, एक लेकरू आपल्या बापाला उपदेश करायला लागलेला. गोकर्ण महाराज आत्मदेवाला उपदेश करतात, म्हणले बाबा पाण्यावर आलेला बुडबुडा कधी फुटून जाईल सांगता येणार नाही, तसे या देहामधून कधी प्राण निघून जाईल सांगता येणार नाही. जोपर्यंत या देहामध्ये प्राण आहे मा बापांनो, तोपर्यंत या देवाचं ईश्वराचं भजन करायला शिका. एखाद्या सोबत आपलं भांडण असेल, एखाद्या माणसासोबत आपलं वैर असेल, वैर संपून टाका. देवानं आपल्याला हे सुंदर असं मुख कमल त्याचं भजन करण्याकरता आणि इतरांना गोड बोलण्याकरता दिलेलं आहे. माणसाचं जीवन कसं आहे का? एक लेकरू आपल्या बाबाला सांगते, बाबा तू बुदबुदा है पानी का, मत कर जोर जवानी का, मत कर जोर
जवानी का, मत कर जोर जवानी का.
आओ संभल संभल कर चलना रे बंदे, पता नहीं जिंदगानी का, पता नहीं जिंदगानी का, पता नहीं जिंदगानी का. मीठी बाणी बोल रे, बोल रे, मीठी बाणी बोल रे, मिलजुल के तू डोल रे, अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
ऐका, मनुष्य जन्म कसा आहे? मनुष्य जन्म अनमोल रे, इस मिट्टी में ना रोल रे. अब जो मिला है फिर न मिलेगा, अभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. आताच मिळालाय, पुन्हा मिळेल याची गॅरंटी नाही आहे. म्हणून जोपर्यंत या देहामध्ये प्राण आहे त्या ईश्वराचं भजन करा. कथेमध्ये बसल्यानंतर टाळी वाजवली पाहिजे, मुखाने त्या देवाचं नामचिंतन केलं पाहिजे. कधी या देहामधून प्राण निघून जाईल सांगता येणार नाही. गोकर्ण महाराजांनी आपल्या बापाला उपदेश केला, बाबा आत्महत्या करू नका, वनामध्ये जा, त्या देवाचं भजन करा, तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. लेकरांना आपल्या बापाला उपदेश करा. आतमध्ये भजन करण्याकरता घराचा त्याग केले, वनाच्या दिशेने निघून जातात. आता बाप निघून गेला, लेकरू घरामध्ये एक मोकळे पडले. आता रोज दारू प्यायचा, मांसाहार करायचा. एक दिवस दारू पिली, घरी आला, दारू पिण्याची वासना झाली, इच्छा झाली, पण खिशामध्ये पैसे नव्हते. आई जवळ गेला, म्हणले ए आई मला पैशाची गरज आहे, मला पैसे दे. आईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, धुंदुली म्हणायला लागली, म्हणले ए धुंदुकारी आई, अरे सगळी प्रॉपर्टी दारूच्या नशेमध्ये विकून टाकली, आता देण्याकरता तू काही ठेवलंच नाही तर तुला मी काय देऊ? पण त्या धुंदुकारीची नजर आपल्या आईच्या गळ्यावरती गेली. त्या धुंदुलीच्या गळ्यामध्ये सोन्याचं मंगळसूत्र होतं. काय होतं? सोन्याचं मंगळसूत्र. म्हणजे आई खोटं बोलते, म्हणजे तुझ्या गळ्यामध्ये जो सोन्याचं मंगळसूत्र आहे ते सोन्याचं मंगळसूत्र मला दे, म्हणजे मला दे. त्यावेळेस धुंदुली रडायला लागली, म्हणजे हे धुंदुकारी आई, माझ्या गळ्यामधलं सोन्याचं मंगळसूत्र मी तुला दिलं असतं, पण शास्त्र असं सांगते जोपर्यंत नवरा जिवंत आहे तोपर्यंत एका माय माऊलीला आपल्या गळ्याच्या बाहेर मंगळसूत्र काढता येत नाही आहे.
म्हणले आई मला ते सोन्याचं मंगळसूत्र पाहिजे. म्हणले दे. आई द्यायला तयार नाहीये. राग आला. घरामध्ये चूल होती, त्या चुलीमध्ये लाकडं जळत होती, जळती ढिपली हातामध्ये घेतली आणि आपल्या आईच्या अंगावरती मारण्याकरता धावायला लागला. कोण? स्वतःच लेकरू. ज्या लेकराकरता नऊ महिने नऊ दिवस त्रास सहन केला तो लेकरू जळती ढिपली हातामध्ये घेतली आणि आपल्या आईला मारण्याकरता अंगावरती धावायला लागलेला आहे. आई आपला जीव वाचवण्याकरता पुढे पुढे पळायला लागली आणि लेकरू आपल्या जन्मदात्या मायला मारण्याकरता हातामध्ये जळती ढिपली घेऊन मारण्याकरता माग माग धावायला लागलेला. आई आपला जीव वाचवण्याकरता पुढे पुढे पळायला लागली. बघता बघता थोडा अंधार झाला, सायंकाळची वेळ होती आणि त्याच अंगणामध्ये एक विहीर होती. आपला जीव वाचवण्याच्या हेतूने आई पुढे पुढे पळायला लागली. लेकरू आईला मारण्याकरता माग माग पळत होतं आणि पळता पळता रात्रीच्या अंधारामध्ये त्या धुंदुलीला विहीर दिसली नाही. अंधार दिवशी त्या विहिरीमध्ये कोसळली आणि धुंदुलीनं सुद्धा आपला प्राण गमावलेला. आता बाप निघून गेला, आई निघून गेली, घरामध्ये उरलं कोण? एकटा धुंदुकारी उरलेला आहे. आता आई निघून गेली, बाप निघून गेला, लेकरू घरामध्ये एकटं मोकळं पडलं. आता या बाबाने घरामध्ये दारू आणायला लागला, मांसाहार करायला लागला आणि पाच वेश्या घरामध्ये आणले या बाबाने. किती? पाच वेश्या घरामध्ये आणले आणि घरामध्ये आणून वेश्यागमन करायला लागलेला. रोज दरोडा टाकायचा, चोऱ्या करायचा, लोकांना मारायचा, पाप कर्म करायला लागलेला आहे. आणि आणलेलं चोरून आणलेलं धनाचं गाठोड त्या वेश्याजवळ द्यायच्या. हळूहळू दिवस जायला लागले. एक दिवस त्या वेश्याने त्या धुंदुकारीला सांगितले, ए धुंदुकारी, अरे रोज चार पाच रुपये कुठून आणतो? म्हणजे एकदा त्या राजाच्या राजवाड्यामध्ये जा आणि दरोडा टाक, तुला महिनाभर बाहेर जायचं काम पडणार नाही. म्हणजे ठीक आहे. यानं दारू पेली. दारूच्या नशेमध्ये रात्री बारा वाजता एका राजाच्या महालामध्ये गेला आणि राजाच्या राजवाड्यामध्ये चोरी केली. सोन्या चांदीचं गठोडं बांधलं आणि आला आणि त्या वेश्यासमोर सोन्या चांदीचं गठोडं आपटलेलं आहे. पण दुसऱ्या दिवशी बातमी राजाला कळाली. राजानं दवंडी पिटवली, माझ्या महालामध्ये चोरी झालेली आहे आणि तो चोर जर सापडला तर त्याला फासावरती देण्यामध्ये येईल. ही दवंडी, ही बातमी त्या वेश्यांनी ऐकली. आता वेश्यांनी विचार केला, एक ना एक दिवस हा धुंदुकारी राजाला सापडला आणि धुंदुकारी जर राजाला जर सापडला तर हा एकटा मरणार नाही, आपल्या पाच जणीला सुद्धा या धुंदुकारी सोबत फुकट मारावं लागेल. गोकर्ण महाराजांनी विचार केला, आई निघून गेली, बाप निघून गेला, गोकर्ण महाराज तीर्थयात्रा करण्याकरता निघून गेलेले आहेत, बाहेर निघून गेले तीर्थयात्रा करण्यात. या वेश्यांनी ठरवलं, हा धुंदुकारी जर सापडला तर धुंदुकारी सोबत आपल्याला सुद्धा मरावं लागेल. या पाची जणींनी ठरवलं, धुंदुकारीला आपण मारून टाकायचं, याला जिवंत सोडायचं नाही. हा जर जगला तर पुढे चालून हा आपल्याला संकटामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही. रात्रीची वेळ होती, या पाचही वेश्यांनी धुंदुकारीला फुल दारू पाजली. दारूच्या नशेमध्ये धुंदुकारीला काही सुद्धा कळत नव्हतं. दारूच्या नशेमध्ये जवळ धुंदुकारीला काही कळत नव्हतं. रात्रीची वेळ होती. या पाच जणींनी धुंदुकारीला दारू पाजली आणि घरामध्ये एका खांबाला बांधून टाकले, एका चराटाने, एका दाव्याने त्या धुंदुकारीला बांधून टाकलेला.
आणि एक जण घरामध्ये पळत पळत गेली, एक दाब आणलं, दोघी जणांनी पाय पकडले, दोघा जणांनी मागून हात धरले आणि एक जणांनी नरड्याला दार लाव दाव लावलं आणि दाव्याने नरडा आवळायला लागलेले आहे. त्याला फाशी द्यायला लागली, दाव्याने नरडा आवळायला लागले. पण पाप एवढं केलं होतं, एवढ्या सहजासहजी धुंदुकारी मरायला तयार नाही आहे. त्याचं नरडा आवळायला लागले पण तरी सुद्धा धुंदुकारी मरायला तयार नाहीये. आता मात्र वेश्या घाबरायला लागल्या, हा जर वाचला तर हा बाबा आपला काटा काढल्याशिवाय राहणार नाही. ते दावं फेकून दिलं. एक जण पळत पळत गेली, घरामध्ये चूल चालू होती, एका प्लेटमध्ये चुलीमधला विस्तव घेतला, एक जण पळत पळत आली, दोघी जणांनी धुंदुकारीचं तोंड उघडलं आणि एक जण चुलीमधला तो विस्तव धुंदुकारीच्या तोंडामध्ये कोंबायला लागलेली आहे. चुलीमधला विस्तव धुंदुकारीच्या तोंडामध्ये कोंबायला लागली. जसा विस्तव तोंडामध्ये जायला लागला, शरीराचा दाह व्हायला लागला, त्रास व्हायला लागला, मला सोडा, वाचवा, मोठमोठ्याने धुंदुकारी रडायला लागलेला. आता बघता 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 एवढा विस्तव तोंडामध्ये कोंबला, आता बोलता सुद्धा येत नव्हतं, फक्त डोळ्यामधून अश्रू व्हायला लागले. धुंदुकारी मनामधून प्रार्थना करायला लागला, मला मारू नका, मला सोडा. एवढा त्रास व्हायला लागला, एवढ्या वेदना व्हायला लागल्या आणि बघता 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 धुंदुकारीने आपला प्राण सोडून दिलेला आहे. धुंदुकारी मरण पावला. पण धुंदुकारी मरण पावला, त्या वेश्याने धुंदुकारीचं शरीर त्याच घरामध्ये पुरलं, धनाचं गाठोड घेतलं आणि वेश्या आपापल्या घराच्या दिशेने निघून गेल्या. पण परिणाम असा झाला, त्या धुंदुकारीने जीवनामध्ये एवढं पाप केलं होतं, त्या पापाचा बदला, त्या पापाची परतफेड याला पिशाची योनी प्राप्त झाली. कुठलीही पिशाची योनी प्राप्त झालेली आहे. भूत बनून, वाईट आत्मा बनून गावामध्ये भटकायला लागले, पिशाच म्हणून गावामध्ये भटकायला लागले आहे. जिवंतपणी सुद्धा लोकांना त्रास दिला, आता मेल्यानंतर सुद्धा वाईट आत्मा बनून गावामध्ये भटकायला लागला, गावातल्या लोकांना त्रास द्यायला लागला. गावातल्या लोकांना ही बातमी कळाली, गावातल्या लोकांनी एक पत्र लिहिलं, गोकर्ण महाराजांना ही बातमी कळाली, तुमचा भाऊ मेला गेलेला, जिवंतपणी सुद्धा लोकांना त्रास दिला, आता मेल्यानंतर सुद्धा एक दुराचारी आत्मा म्हणून गावामध्ये भटकतो, तुम्ही काहीतरी बंदोबस्त करा. गोकर्ण महाराजाला ही बातमी कळाली, गोकर्ण महाराजांना कळाला आपला भाऊ मारला गेला. गोकर्ण महाराज तिकडे गयेला गेले. कुठे गेले? गयेला गेले. गयेला जाऊन गोकर्ण महाराजांनी आपल्या भावाच्या नावानं पिंडदान केलेलं आहे. वाटलं नक्कीच आपण गयेला जाऊन पिंडदान केलं, नक्कीच आपल्या भावाला मुक्ती मिळाली असं. बराच दिवस गोकर्ण महाराजांनी तीर्थयात्रा केलेली आहे. आणि एक दिवस गोकर्ण महाराजांची आई म्हणजे गोमाता, ती गाय माता होती. कोण? गाय माता. बघता बघता गाय माता सुद्धा म्हातारी झाली. बघता बघता त्या गाय मातेचं मरण सुद्धा जवळ आलेलं होतं. ती गाय माता म्हातारी झाली, एक आई म्हातारी झाली आणि ती गाय माता विचार करत होती, म्हणजे ए गोकर्णा, आता या देहामधून कधी प्राण निघून जाईल सांगता येणार नाही आहे. एकदा दोन्ही डोळे बंद करण्याच्या अगोदर बाळा मला तुला पाहायचंय. म्हणजे ए बाबा, गायीनं आपल्या लेकराला आवाज दिला, लेकरापर्यंत हाक पोहोचली. गोकर्ण महाराजांनी विचार केला, माझी गाय रूपी माता या लेकराची वाट बघते. गोकर्ण महाराजांनी तीर्थयात्रा पूर्ण केली आणि गावाच्या दिशेने निघालेत आपल्या आईला भेटण्याकरता. बघता बघता गावाकडे येत असताना गोकर्ण महाराजाला रात्रीचे बारा वाजले. किती? रात्रीचे बारा वाजले. रात्रीच्या बारा वाजता गोकर्ण महाराज गावामध्ये आले, घरामध्ये गेले नाही. एक झाड होतं, त्या झाडाच्या कडून एक ओटा होता, त्या ओट्यावरती आपली वळकटी टाकली, आपलं कमंडलू बाजूला ठेवलं आणि निवांत गाढ त्या झाडाखाली झोपी गेलेला आहे. दोन्ही डोसक्यावरती आपले हात ठेवले, आपल्या मायबापाचा विचार करायला लागले, आपल्या गोरूपी मातेचा विचार करायला लागले. आता माझी गाय माता सुद्धा थोड्याच दिवसामध्ये मरण पावणार आहे. आता आई निघून गेली, बाप निघून गेला, ही गाय माता सुद्धा लेकराला सोडून जाणार, भाऊ सुद्धा निघून गेलेला, मी एकटा पोरका झालो. गोकर्ण महाराज दोन्ही डोळे बंद करून विचार करायला लागले. पण हा धुंधुकारी पिशाच योनीला प्राप्त झाला होता. गोकर्ण महाराज गाढ झोपी गेले, तेवढ्याच बरोबर रात्रीच्या वेळी गोकर्ण महाराजाच्या कानावरती कोणाचा तरी रडण्याचा आवाज यायला लागला. गोकर्ण महाराज जागी झाले. गोकर्ण महाराज इकडे तिकडे बघायला लागले. रात्रीचा एक वाजलाय, कोणीतरी रडतंय पण दिसायला तयार नाही आहे. गोकर्ण महाराजांनी आपलं कमंडलू मधलं पाणी घेतलं, आपल्या हातामध्ये ठेवलं, अभिमंत्रित केलं, समोर शिंपडलं. शिंपडल्याबरोबर त्या आत्म्याला, त्या पिशाच्याला वाचा फुटली. गोकर्ण महाराजांनी आवाज दिला, म्हणजे का रे बाबा, तू कोण आहे आणि विनाकारण मला का त्रास देतोय? तेवढ्या बरोबर त्या आत्म्याला वाचा फुटली. तो धुंदुकारी म्हणायला लागला, म्हणजे ए दादा, मी तुझा भाऊ आहे, मला ओळखलं नाही का? मी तुझा भाऊ धुंदुकारी आहे. आपल्या भावाची ती अवस्था गोकर्ण महाराजांनी बघितली. गोकर्ण महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. गोकर्ण महाराज म्हणायला लागले, म्हणजे ए दादा, तू मारला गेला, तू मेला, ही बातमी मला कळाली. गयेला जाऊन प्रत्येक तीर्थक्षेत्रावरती जाऊन तुझ्या नावानं पिंडदान केलं, मुक्ती मिळाली नाही का? धुंदुकारी रडायला लागला, दादा, जीवनामध्ये एक पाप केलं असतं तर माझा उद्धार झाला असता. जन्मदात्या माय बापाला माझ्यामुळे मरावं लागलं, हे पाप मी कुठं फेडू दादा? त्या कारणामुळे मला पिशाची योनी प्राप्त झालेली आहे. त्रास व्हायला लागला दादा, दाह व्हायला लागला, माझी मुक्ती मला या योनीमधून मला मुक्ती प्रदान करून दे. गोकर्ण महाराजांनी आपल्या बाबाची अवस्था बघितली, विचार करायला लागले, धुंदुकारीला मोक्ष प्रदान करून दिला पाहिजे. बघता बघता सकाळ झाली. गोकर्ण महाराज गंगेच्या काठावरती आले, स्नान करायला लागलेले आहेत. गोकर्ण महाराज सूर्यदेवाचे उपासक होते. आकाशवाणी झाली, म्हणजे हो गोकर्ण महाराज, धुंदुकारीला जर मुक्ती जर प्रदान जर करून जर द्यायची असेल तर तुम्हाला भागवत कथेचं आयोजन करावं लागेल. कशाचं? भागवत कथेचं आयोजन करावं लागेल. बघता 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 गोकर्ण महाराज गावामध्ये येतात. सुंदर असं भागवताचं नियोजन केलेलं आहे. गावातली लोक भागवत कथा ऐकण्याकरता त्या मंडपामध्ये यायला लागले. आता भागवत कथेचं आयोजन केलं होतं कोणाकरता? धुंदुकारी करता. गावातली सगळी लोक कथा ऐकण्याकरता मंडपामध्ये येऊन बसली, पण धुंदुकारी ज्या वेळेस मंडपामध्ये यायला लागला, याला मंडपामध्ये बसता येत नव्हतं. का? देवाच्या मंडपामध्ये एखाद्या वाईट आत्म्याला, पिशाच्याला एंट्री नाही आहे. आणि हा दुराचारी आत्मा होता, याला बसता येत नव्हतं. हा धुंदुकारी रडायला लागला, अरे दादा, भागवताचं आयोजन माझ्याकरता केलं पण मलाच बसता येत नाही आहे. पण त्यावेळेस गोकर्ण महाराजांनी एक सात गाठी असलेला सप्तग्रंथी असलेला एक वेळूचा बांबू कथेमध्ये ठेवलेला आहे. म्हणजे जा त्या वेळूच्या बांबेमध्ये जाऊन तू प्रवेश कर. वायुरूप धारण केलं आणि धुंदुकारीने वायुरूप धारण केलं आणि त्या बासामध्ये त्या वेळूच्या बांबूमध्ये जाऊन बसलेला आणि कथा श्रवण करायला लागलेला. बघता बघता गोकर्ण महाराजांनी कथेला सुरुवात केली. पहिल्या दिवसाची कथा झाली, पहिली गाठ फुटायची. दुसऱ्या दिवसाची कथा झाली, दुसरी गाठ फुटायची. बघता बघता सहा दिवसाची कथा पूर्ण झाली, सहावी गाठ फुटलेली आहे. आता उरला शेवटचा सातवा दिवस. सातव्या दिवसाच्या कथेला प्रारंभ झाला आणि सातव्या दिवसाची कथा पूर्ण झाली, सातवी गाठ फुटली आणि त्या वेळूच्या बांबूमधून एक दिव्य असा पुरुष प्रगट झालेला आहे. अंगावरती पितांबर धारण केलेला आहे, डोक्यावरती मुकुट धारण केलेला आहे. लक्षात घ्या, त्या दिव्य पुरुष ज्यावेळेस प्रगट झाला, गोकर्ण महाराजांना वाटलं नक्कीच एखाद्या देवाचं आगमन आपल्या कथेमध्ये झालं असेल. गोकर्ण महाराजांनी त्या दिव्य पुरुषाला बघितलं, दोन्ही हात जोडले, म्हणले महाराज तुम्ही कुठून आला? त्यावेळेस धुंदुकारी हसायला लागला, म्हणले अरे दादा मी कुठला देव नाही आहे. म्हणले आई मी तुझा भाऊ धुंदुकारी आहे. आपल्या भावाची अवस्था बघितली, गोकर्ण महाराजाला मोठा आनंद झाला. सात दिवसापर्यंत त्या धुंदुकारीने एका जागेवरती बसून कथा श्रवण केली आणि सातव्या दिवशी देवाचं विमान या धुंदुकारीला नेण्याकरता तिथं आलेलं आहे. देवाचं विमान धुंदुकारीला नेण्याकरता तिथं आलं. धुंदुकारीने सर्वात अगोदर दोन्ही हात जोडले, आपल्या भावाचं दर्शन घेतलं, भावाला कडकडून मिठी मारली आणि धुंदुकारीने दोन्ही हात जोडले, रडायला लागला. म्हणले ये दादा, म्हणले येतो दादा. आपल्या भावाचं दर्शन घेतलं, देवाच्या विमानामध्ये बसला आणि धुंदुकारी भगवान परमात्म्याच्या दिशेने निघून गेलेला आहे. लक्षात घ्या. मग नारदजीला सांगतात, म्हणले नारदजी एखाद्या पुण्यवान माणसाने ही कथा श्रवण केली, ही भागवत कथा पुण्यवानाचा सुद्धा उद्धार करते. आणि धुंदुकारी सारख्या पाप्यानं जरी ही कथा श्रवण जरी केली, धुंदुकारी सारख्या पाप्याचा सुद्धा तारणारी ही श्रीमद भागवत कथा आहे. बोलिये भागवत महापुराण, बोलिये श्रीमद भागवत महापुराण, बोलिये गोपाल कृष्ण भगवान. धुंदुकारी सारख्या पाप्याला तारणारी भागवत कथा आहे. धुंदुकारी सारख्या पाप्याची जर मुक्ती जर प्रदान करून देणारी कथा आहे, तर आपला उद्धार का होणार नाही? आपण सुद्धा सात दिवसापर्यंत ही कथा श्रवण करणार. याच ठिकाणी महात्म्याला पूर्ण विराम दिला. आता या महात्म्याला पूर्ण विराम देत असताना भागवताची काही विधी सांगितलेली आहे. भागवताचा पहिला विधी सांगितला, होईल तेवढं भागवत कथेला येत असताना सांगणाऱ्यानं सुद्धा आणि ऐकणाऱ्यानं सुद्धा एक टाइमचा उपास केला पाहिजे. कसा? एक टाइमचा उपास केला पाहिजे. पण उपास जर जमत जर नसेल तर कथा ऐकायला येत असताना माणसाने एवढं सुद्धा जेवण करून येऊ नये. इथं आल्यानंतर माणसाला झोप लागल. कुठं? या मंडपामध्ये आल्यानंतर एवढं सुद्धा जेवण येऊ नये. पण आपली मजा आहे, जेवण झाले की लगेच मंडपात, कथा झाली की लगेच जेवण्या करता.
ही देवाची कृपा आहे, लक्षात घ्या. हनुमंतरायच्या आपल्या गावावर दर शनिवारी सुद्धा भंडारा होतोय की नाही? दोन दोन तीन तीन हजार लोक आपला नवस फेडण्याकरता बाहेर गाव राज्यामधून इथं लोक येतात. हनुमंतरायचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती आहे. पण आमचे गुरुजी म्हणायचे आहे का, कथा ऐकायला येत असताना एवढं सुद्धा माणसानं जेवण येत जाऊ नये, इथं आल्यानंतर आपल्याला झोप लागला. आपण गावरान माणसं बघा, तुम्हाला सूर्यफुलाचं फुल माहित आहे का? माहित आहे. ते सूर्यफुलाचं दाट माहित आहे का? जसं जसं सांच्या पर होईल, जसं जसं दिवस मावळतीला येईल, तसं तसं जसा जसा दिवस मावळायला लागला ते सूर्यफुलाचं मान आपले मान खाली टाकून देते. कोण? सूर्यफुलाचं फुलाचे मान खाली टाकून देते. तसं काही काही लोक कथा ऐकायला येण्याकरता येऊन बसली, एक तास झाला त्या फुलासारखा आपल्या मान अशा खाली टाकून देतात. इथं बसाव का घरी जाव, इथं बसाव का घरी जाव, इथं बसाव का घरी जाव, डुकल्या का. म्हणून भागवताने पहिला नियम सांगितला, भागवत कथा ऐकण्याकरता येत असताना एवढं सुद्धा जेवण करू नका की इथं आल्यानंतर आपल्याला झोप लागल, इथं आल्यानंतर माणसाला डुकली लागल. एक काम करा, रोज तुम्ही दोन चपात्या खाता का नाही, भागवत कथा ऐकायला येत असताना फक्त एकच चपाती खाऊन यायची, जेणेकरून इथं आल्यानंतर आपल्याला झोप लागली नाही पाहिजे. कथा ऐकायला बसल्यानंतर तीन प्रकारची श्रोते असतात. किती? एक असतो श्रोता, दुसरा असतो सरोता आणि तिसरा असतो श्रोता. पहिला असतो श्रोता. श्रोता कोणाला म्हणतो? दोन ते पाच ची कथा आहे, बरोबर दोन ला मंडपामध्ये येतो, एक आसन टाकतो, आसनावरती बसतो. महाराज येण्याच्या अगोदर मंडपामध्ये येतो आणि महाराजाची कथा सांगायला सुरुवात झाली. सगळी कथा ऐकतो. घरी गेल्यानंतर महाराजांनी कथेमध्ये काय काय सांगितलं त्याचं मनन करतो, त्याचं चिंतन करतो, त्याचं नाव आहे श्रोता. त्याला काय म्हणायचं? श्रोता म्हणायचं. दुसरा असतो सरोता. सरोता कोणाला म्हणायचं माहित आहे का? सरोता कोणाला म्हणतात महाराज? आता गावामध्ये कथा चालू आहे दोन ते पाच. दोन ते पाच ची कथा झाली, सगळी लोक घरी गेली. जे घरी झोपल्याला असते की नाही, ती घरी झोपल्याला ऐकणाऱ्याला विचारतो, म्हणले का ग आजी, म्हणले कथेला गेलती का? म्हणले हो ना माय, गेलते ना कथेला. मग सांग बरं, आज जर कथेला गेलती तर आज कृष्णा महाराजांनी कथेमध्ये काय काय सांगितलं? आजी माय म्हणली हो बघ बाळ्या, त्या कृष्णा महाराजांनी कथेमध्ये काय काय सांगितलं मला काही माहित राहिलं नाही, पण दोन ते पाच टायमामध्ये एक किलो कापसाच्या वाती तेवढ्या मात्र झाल्या. काय झाल्या? वाती तेवढ्या झाल्या. याला म्हणायचं सरोता. तिसऱ्या क्रमांकाला असतो श्रोता. श्रोता कोणाला माहित? मंडपामध्ये आल्यानंतर फक्त डुकल्या खातो झोपतो, ह्याचं नाव आहे श्रोता. म्हणून लक्षात घ्या, श्रोता बनू नका, सरोता बनू नका. कथा ऐकायला येत असताना श्रोता बनून या. भागवताने आपला विधी सांगितला आणि विधी सांगितल्यानंतर याच ठिकाणी महात्म्याला पूर्ण विराम देतात. आता इथून पुढे भागवताच्या आपण प्रथम स्कंदाला आपण प्रारंभ करणार आहोत. खऱ्या अर्थानं इथून पुढे आता भागवताला सुरुवात होत आहे. पण एकदा प्रथम स्कंदाला सुरुवात करण्याच्या अगोदर सर्वांनी मोठ्या प्रेमानं हाताने टाळी आणि एकदा मुखाने नामस्मरण करायचं आहे. पाच पाच मिनिटाला का नामस्मरण करायचं ऐकून घ्या. ज्यावेळेस रामप्रभूंनी कुंभकर्णाला मारलं होतं, कोणाला? कुंभकर्णाला. कुंभकर्ण मारला गेला मारला गेला. या कुंभकर्णाची एक आवडती बायको होती, तिचं नाव होतं निद्रा देवी.
कुंभकर्ण आपला मालक मारला गेला, ती निद्रा देवी ओरडायला लागली, रामा तू माझ्या मालकाला मारलं ना, एक ना एक दिवस मी तुझा बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीये. रामानं त्या निद्रा देवीला विचारलं, म्हणले माय तू माझा बदला काय घेशील? म्हणले ऐक रामा, पुढे चालून कलियुग येईल आणि कलियुगामध्ये जिथं जिथं तुमच्या देवाचं चरित्र चालू असेल आणि जी जी लोक तुझं चरित्र ऐकण्याकरता मंडपामध्ये येतील, मी काहीच करणार नाही. लोक मंडपामध्ये आली की मी त्याच्या डोसक्यावर जाऊन बसणार. कुठं? डोसक्यावर. आणि एकदा का कुंभकर्ण